गणपतीची पूजा करणारे इतकेच नव्हे तर आरतीसह प्रसाद वाटणारे रोबोट सध्या अकोल्यातल्या गणपती उत्सवातल्या देखाव्यांचं आकर्षण ठरले आहेत. अकोल्यातल्या KITS तंत्रशिक्षण केंद्रातल्या गणेशोत्सव देखाव्याला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड देण्यात आली आहे. बुद्धीची देवता असलेल्या गणपती उत्सवात ज्ञान आणि विज्ञानाचा अनोखा संगम पाहण्यासाठी गर्दी होत आहे.
वदना तुझला नमितो, दर्शन दे मजला. सुख करता तू दुःख हरुनिया, सुख करता तू.
आधुनिक तंत्रज्ञानाचा तळापर्यंत प्रसार व्हावा, लहानांपासून थोरांपर्यंत आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती पोहोचावी हा या देखाव्याचा उद्देश असल्याची माहिती केंद्राच्या रोबोटिक्स तज्ज्ञांनी दिली आहे.
अशा पद्धतीने करावं लागेल की ज्यामधून लोकांपर्यंत हे जे तंत्रज्ञान आहे भारतामध्ये स्पेशली पोहोचलं पाहिजे. आणि भारतामध्ये अध्यात्म हा विषय खूप महत्त्वाचा आहे. गणपती बाप्पा हा सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. त्यामुळे यावेळी आम्ही ठरवलं होतं की तंत्रज्ञानाला प्रमोट आपण अध्यात्माच्या थ्रू करूया आणि त्यातूनच आम्ही ही जी संकल्पना आहे हा विचार केला आणि अकोलेकरांसाठी काहीतरी पर्वणी आणि अकोल्याचं नाव आणखी जगामध्ये पुढे न्यावं यासाठी म्हणून हा आम्ही विचार केला.